पण मात्र एक ठाम सांगितलं, अध्यादेश जर झाले नाही आमचे हे दोन्ही तिन्ही, मी आझाद मैदानाकडे येणार. माहीत माहिती नाही मला, आता मिळाली.
कारण की काही मराठा आंदोलक अजून देखील अटकेत आहे मुंबई पोलिसांच्या, कारण की त्यांनी रस्ता जाम केलेला होता.
बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
नाही नाही, बो बोलणं नाही झालं माझं, मला माहीत पण नाही. आता लगेच सांगतो मी ताबडतोब लगेच.
पण तुम्ही त्याची काही माहिती वगैरे घेतली आहे का? कारण की रस्ता जाम केलेला होता सीएसटीच्या समोर तो सगळा.
नाही, आप आपल्याच माध्यमातून माहिती मिळाली. मी आता लगेच साहेबांशी बोलून क्लिअर करतो ते काय असं.
परंतु आता आता काय रणनीती काय ठरली नक्की?
काय बैठकीत काय चर्चा झाली?
तुम्हाला त्यांनी गळ घातली का का काय घातलं?
फायनली तुम्ही कुठल्या निर्णयावर आले?
अध्यादेश आल्याशिवाय काय करता येणार नाही. आम्ही लय झालं तर तुमचं मन राखायचं असेल तर गुलाल घेऊन यायचं का नाही एवढा विषय त्यांच्या गर्दीसाठीचा. पण मात्र एक ठाम सांगितलं, अध्यादेश जर झाले नाही आमचे हे दोन्ही तिन्ही, मी आझाद मैदानाकडे येणार. मग ते ते म्हणले नाही तसं होणार नाही आहे, ते होईल. याचा अर्थ ते झाल्याच्या नंतर जर तरचा विषय, त्यामुळे आम्ही त्यांना सहकार्य करू.
पाटील, एक एक एक
मुंबई पोलिसांचे तिन्ही मोठे अधिकारी आहेत. नेमका काय संदेश घेऊन आले होते किंवा काय कायदा सुव्यवस्थेचा तुम्हाला विचारणा झाली आहे किंवा काय नेमका रूट संदर्भात
नाही जर अध्यादेश आला तर उद्या आले तर ट्रॉफिक खूप होईल. चला त्यांचा सन्मान आम्ही त्यावेळेस करू. आमचा अध्यादेश त्यामध्ये आनंदाच्या याच्यामध्ये आम्ही एखाद्या वेळेस त्यांचा मान सन्मान करू. काय त्याला एवढा विषय आहे की टाळता येईल, एवढंच होईल. पण आर अध्यादेश नाही आला तर मी आझाद मैदानाकडं उपोषणाला जाणार आहे. त्यांना सांगितलेलं आहे, ते म्हणले तसं नाही होणार, ही वेळ ती होणार आहे. त्याच्यासाठी मग
मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी मुंबई पोलीस मुंबई पोलिसांची उच्चस्तरीय बैठक सुरू आहे, कारण की कायदा सुव्यवस्था बिघडू शकतो मराठा आंदोलकांमुळे असं त्यांचं म्हणणं आहे.
पाटील, बैठक सुरू आहे.
त्यामुळे पोलिसांचं म्हणणं आहे, त्यामुळे उच्चस्तरीय बैठक सुरू आहे. असं काही घडणार आहे का ज्यामुळे ही बैठक घेतली जाते वगैरे काही?
अजिबात अजिबात समज गैरसमज पसरता कामा नये. सरकारकडून पण आणि गृह विभागाकडून सुद्धा कोणताही मुलगा काही करत नाही, शांततेत फक्त ते मुंबईत आलेले आहेत, त्यांना गल्ल्या माहिती नाही आहेत, त्यांना कोणत्या मार्गाने कोणीकडे जायचं हे माहीत नाही आहे.
एक एक एवढं क्लिअर आता प्रश्न करतो तो. हा
त्यामुळं एखाद्या वेळेस तिकडं कुंकड तरी घुसल्यामुळं घुसल्यामुळं त्यांच्याकडून ते ट्रॉफिक जाम होत असेल. त्याचा अर्थ कुठं वाईट घटना करायचा असं एकाही आंदोलकाच्या आमच्या मनात नाही आणि कोणत्याही आमच्या आंदोलकाला अटक करू नये. केलं असेल तर त्याला सोडून द्यावं, कारण सगळे आम्ही शांततेतले इथं. आमचं काय म्हणणं नाही, फक्त आम्ही नाकारत नाहीत. तुमचे ट्रॉफिक जाम झाली असेल आणि झाली नाही असं आम्ही म्हणणार नाही, झाली पण असेल, त्यांना माहीत नाही आहे मुंबईतले रस्ते, ते कुंकडून घुसले कुंकडून निघले या हिशोबानं ती झाली असेल, जाणून बुजून अजिबात नाही. तसं कोणत्याही आमच्या आंदोलकाकडून होणार नाही म्हणजे नाही, हे खात्रीपूर्वक सांगतो. पण त्यांना पोलीस बांधवांनी साथ द्यावी आणि त्यांना सगळ्यांना तातडीनं सोडून द्यावं लगेच.
तर एक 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 मिनिट हा. एक एक महत्वाचा पाटील, एक महत्वाचा विषय सगळ्यांसाठी आहे. काय सोशल मीडियावरून दोन तीन दिवसांपासून अं, फार हे सुरू आहे की टीव्ही चॅनल्स बातम्या दाखवत नाहीत. वर्तमानपत्रामध्ये सुद्धा, प्रमुख वर्तमानपत्र जे आहेत महाराष्ट्रातल्या, त्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये सुद्धा बातम्या येत नाहीत. म्हणून सोशल मीडियावर काही संपादकाचे नंबर दिले जात आहेत, काही अधिकाऱ्याचे नंबर कर्मचाऱ्यांचे, तर ट्रोलिंग केलं जात आहे.
ट्रोलिंग केलं जातं?
काही काही वाईट साईट लिहिलं जाते, त्या सगळ्या मराठा समाजाला महाराष्ट्राचे काय आवाहन कराल वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनलच्या संदर्भात?
नाही, मराठा बांधवांना माझ्या महाराष्ट्रातल्या सगळ्यांना विनंती माझ्याकडून, आव्हान नाही, तुम्हाला विनंती माझी की सगळ्यांनी साथ दिलेली आहे. आंदोलनाच्या मागणीसाठी सगळ्यांनी न्याय देण्याचे काम केलेलं आहे. आपल्या बाजूनं ते उभा राहिले आहेत. एखादा अर्धा वेळ झालंही असेल किंवा याचा अर्थ असा नाही की त्यांनी आपल्याला साथ दिली नाही. माझी सगळ्यांना विनंती, आजपासून ते सगळं बंद करा. माझ्या शब्दावरती सगळ्यांनी विश्वास ठेवा. कोणालाही आजपासून काहीही मेसेज टाकून कोणीही बोलू नका, ही माझी तुम्हाला विनंती. आणि माझा समाज शंभर टक्के आजपासून ते शंभर टक्के बंद केलेलं दिसेल तुम्हाला.
पाटील, एक शेवटचा प्रश्न आहे.
स्पेसिफिक एक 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 थांब थांब ए ए याच्यावर याच्यावर स्पेसिफिक वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनल्स असा तुमचा शब्द
पाटील, एक शेवटचा प्रश्न आहे.
हो, टी व्ही चॅनल सगळे जेवढे टी व्ही चॅनल आहेत न्यूजचे आणि पेपरवाल्यांसाठी सुद्धा, आणि आले असेल नसेल रुसायचं नसतं, आपलं काम आपण करत राहायचं. ते आपल्या बातम्या लावत राहतात आणि इथून पाठीमागं लावलेले आहेत, हेही आपल्याला नाकारता येणार नाही. एखाद्या वेळेस झालं असेल, इतकं कुठं लावून घ्यायचं नसतं. आपण समजदारीची भूमिका समाजाने हमेशा घ्यायची, समजदारीची भूमिकेत राहायचं आहे. आपल्याला न्याय मिळत आलाय, हे बांधवसुद्धा आपले ते लोकांचे नाही आहेत.
पाटील एक
पत्रकार बांधव आणि टी व्ही चॅनलचे बांधव दोघांनाही आजपासून कुणीही काहीही बोलायचं नाही, मॅसेजसुद्धा टाकू नका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
हा साहेब, एक गोष्ट की या आंदोलनामध्ये माध्यमांचा वाटा, रोल महत्वाचा आहे, हे तुम्ही अधोरेखित करू शकाल?
हो, केलं मी आत्ताच म्हणलो ना की यांनी आपल्या मागणीसाठी न्याय देण्यासाठी खूप यांनी सुद्धा रात्रंदिवस काम केलंय. त्यामुळं एखाद्या वेळेस एखादी गोष्ट होत असते म्हणजे तीच पकडायची नसते, आपण सम समजदारीची भूमिका घ्यायची. परंतु सगळ्या मराठा समाजांना माझ्याकडून माझ्या वतीनं हात जोडून विनंती आहे, कोणालाही ट्रोल करू नका, आजपासून सगळं बंद करा, काही कोणाला बोलण्याची आवश्यकता नाही. ते आपल्यासोबत आहेत आणि इथून पुढे सुद्धा राहणार आहेत.
पाटील एक शेवटचा प्रश्न आहे. अध्यादेश का काढा तुम्ही असं सरकारला म्हणताय, पण तात्पुरता अध्यादेश काढला तर तो कोर्टात टिकणारा नसणार, कारण की ओबीसी समाजातले अनेक लोक या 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 संपूर्ण या संपूर्ण अध्यादेशाच्या विरोधात जो आहे विरोधात विरोधात याचिका कोर्टात टाकणार आहे. त्यामुळे तुमची भूमिका काय असणार? कारण की दोन दिवस देखील दोन दिवस देखील कोर्टात टिकणार नाही. दोन दोन दिवस देखील दोन दिवस देखील दोन दिवस Manoj Jarange Patil दोन दिवस देखील दोन दोन दिवस देखील कोर्टात अध्यादेश टिकणारा नसणार.
मला तर काहीच कळत नाही. चला भाऊ, मला काहीच कळा नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.